कशाचा पेपर आहे रे आज?
ओम करता ओम करता.
तनिष, काय पेपर का चित्र काढले तू?
काय नाही.
चित्र तुझं काहीच नाही. कशाचे काढले तू?
निसर्ग चित्र. गंधे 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 गंधे. गणपती बाप्पा.
कशा चित्र काढले दाखव तू. कोणतं? कशा चित्र काढले कल्याणी? हा हा आपला सातवीचा वर्ग काय चित्र काढलं? हॅपी दिवाळी. इकडं मुलींनी सहावी कोणता? निसर्ग. चला आता पाचवीचा वर्ग बघा, खूप उत्साही पाचवीचा वर्ग. बोला पाचवी सांगा कोणता? बोला पाचवी. गार्गी काय काढलंस?
सर
बघा किती सुंदर अशा वातावरणामध्ये आपले मुलं पेपर सोडवत आहेत. हे फक्त आपण आपल्या शाळेमध्येच करतो.
सर सर पेपर घ्या. सर सर पेपर घ्या. सर पेपर घ्या ना.